नमस्कार, स्वाभिमानी न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. नाशिक पंचवटी येथील घटनेच्या निषेधार्थ पिंपळनेर येथे करण्यात आला रास्ता रोको आंदोलन. इयत्ता दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा युवा सेनातर्फे करण्यात आला जाहीर सत्कार. संत श्रेष्ठ कबीर यांच्या प्रकटोत्सव दिनानिमित्ताने धुळ्यात काढण्यात आली शोभायात्रा. धुळे तालुक्यातील मौजे कलमाडी गावात नवीन ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करण्यात यावी, ग्रामस्थांचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. आता जाणून घेऊया बातमीपत्र विस्ताराने. नाशिक येथील पंचवटी भागातील काळाराम मंदिर परिसरात दोन समाजात तेढ निर्माण करणारे एक पत्रक काढून काही समाजकंटकांनी दोन समाजात तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरम्यान या पत्रकामुळे संपूर्ण महाराष्ट्रात याचे पडसाद उमटताना दिसून येत आहेत. अशा घाणेरडा प्रकार करणाऱ्या जातीवाद्यांना कोण खतपाणी घालण्याचा प्रयत्न करीत आहेत याचा राज्यकर्त्यासह पोलीस प्रशासनाने शोध घेऊन अशा जातीवाद्यांविरोधात ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कारवाई करून मूळ सूत्रधाराचा शोध घेऊन त्याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी साक्री तालुक्यातील पिंपळनेर येथील समाज बांधवांनी केलेली असून या घटनेच्या निषेधार्थ पिंपळनेर शहरातील मुख्य चौकात समाज बांधवांतर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. दरम्यान या रास्ता रोको आंदोलनात पिंपळनेर येथील बहुजन समाजातील पदाधिकारीसह महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या होत्या.
एक घटना घडली. त्या घटनेत एक पॉम्पलेटवर लिहिलं होतं की महार, मातंग आणि चर्मकार या समाजाने मंदिरात प्रवेश करू नये. आता हे मॅटर झालं. हे मॅटर झाल्यानंतर नाशिकमध्ये आंदोलन छेडलं होतं. आंदोलन छेडल्यानंतर एक गोष्ट कळाली एक गोष्ट कळाली की तिथं सांगण्यात आलं की हा जो विषय आहे, या विषयामध्ये हा जो पोरगा आहे ज्याचा फोटो आहे तो फोटो त्या पोराचा नाही, म्हणजे तो त्या पोराचा आहे पण त्याचा काही संबंध नाही. आणि ही घटना खरी आहे. ज्या त्या पॉम्पलेटवर ज्या पोराचा फोटो आहे त्याचा काही संबंध नाही, पण हे जे कोणी केलं आहे तो मनुवादी, हा एकच मनुवादी नाही तर पूर्ण महाराष्ट्रात मनुवादी आहेत. गावागावात, खेड्या खेड्यात, परिसरामध्ये मनुवादी आहेत.
समाज विघातक प्रवृत्तींनी सर्व समाज या देशामध्ये बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व तमाम महान विभूतींच्या पुण्याईमुळे सर्व समाज हा एकवटलेला असताना, एकीने आणि सर्व मिळून एकत्र राहत असताना काही समाज घातक, समाज विघातक प्रवृत्ती जातींमध्ये जो तेढ निर्माण करत आहे, या तेढ निर्माण करणाऱ्या प्रवृत्तींचा आम्ही सर्व जाती धर्माचे लोक किंवा सर्व दलित बांधव एकत्र येऊन या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि अशा समाज विघातक प्रवृत्तीवर, समाज कंटकांवर एकदम कठोर कार्यवाही त्वरित व्हावी यासाठी आम्ही मागणी करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व एकत्र आलो आहोत. जय बाबासाहेब.
शिवसेना नेते युवासेना प्रमुख माननीय आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रभर आदित्य महोत्सव या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरम्यान त्याच पार्श्वभूमीवर धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे देखील आदित्य महोत्सव अंतर्गत धुळे तालुक्यात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच युवा सेनातर्फे धुळे तालुक्यातील आंचळे या गावातील दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या प्रसंगी आंचळे गावातील इयत्ता दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. दरम्यान या सत्कार समारंभ कार्यक्रमासाठी धुळे जिल्हा युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळे, उपजिल्हा प्रमुख कुणाल कानकाटे, प्रियजित पवार, गोपी चव्हाण, सुमित घोडसे तसेच गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
तुम्ही आमच्या युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांशी संबंध सा-, संपर्क साधा. त्या ठिकाणी लाख लाख रुपये फी घेतात, डोनेशन घेतात, परंतु युवा सेनेच्या माध्यमातून तुम्ही जर कधी आलात तर तुमच्याकडनं एकही रुपया कोणतीही संस्था घेणार नाही, कोणताच क्लास तुमच्याकडनं पैसे घेणार नाही. अत्यंत जे काही नियम असतील शासनाचे त्या नियमानुसारच त्या ठिकाणी आम्ही त्यांना काम करायला लावतो. कोणालाही काही अडचण आली, शहरी भागामध्ये काम करत असताना तुम्ही तिथं आले, तुम्हाला हॉस्टेल मिळत नसेल, तुम्हाला कुठं काही ॲडमिशनाची काही प्रॉब्लेम येत असेल, तुम्ही निश्चित आम्हाला सांगा, आम्ही तुमचे मोठे भाऊ म्हणून त्या ठिकाणी काम करू, तुम्हाला न्याय मिळवून देऊ. एवढेच दोन शब्द मी बोलतो आणि माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संत शिरोमणी सद्गुरू कबीरसाहेब यांच्या सहाशे सव्वीसवा प्रकट दिवस महोत्सव सद्गुरू कबीर मंदिर धुळे येथे आज सकाळी गुरु महिपाठ, निशाण पूजन व सद्गुरू कबीर चौक येथे आरती महाप्रसाद वाटप तसेच दुपारी धुळे शहरात शोभायात्रा काढण्यात आली. त्याचप्रमाणे महोत्सवानिमित्ताने भजन सत्संग कार्यक्रमाचे देखील आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे आज सायंकाळी कबीर चौक येथून भव्य अशी मिरवणूक काढून चाळीसगाव रोड येथील सद्गुरू कबीर मंदिर येथे मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. दरम्यान आजच्या या मिरवणुकीत कबीर नवयुवक मंडळाचे अध्यक्ष अविनाश लोकरेसह भाविक भक्त मोठ्या संख्येने सहभागी झालेले होते.
आज यहाँ पर सदगुरु कबीर साहब के प्रकट महोत्सव मनाया जा रहा है। कबीर साहब के चौदह सौ पचपन साल के चंद्रबार पहाड़ से जेठ सुदी बरसाइत को पूर्णमासी प्रकट हुए। आज उन्होंने काशी लहर, आज ही दिन ही काशी लहर तालाब में कमल पुष्प के ऊपर उन्होंने एक शिशु के रूप में प्रकट हुए थे। तब से हम ये प्रकट दिवस निरंतर रूप से आपके इस धुलिया नगरी में निरंतर रूप से सदगुरु कबीर सत्संग भवन एवं अमीन माता महिला मंडल, सदगुरु कबीर नवयुवक मंडल के तत्वावधान में ये विशाल शोभा यात्रा के साथ इस प्रकट उत्सव को मनाया जाता है और साथ साथ ही भंडारा का भी आयोजन किया जाता है।
धुळे तालुक्यातील मौजे कलमाडी येथील शेती पंपासाठी नवीन ट्रान्सफरची आवश्यकता असून जुन्या ट्रान्सफरवर लोड असल्याने वारंवार तो नादुरुस्त होतो. त्यामुळे पिकांना वेळेवर पाणी मिळत नाही. तसेच शेतकऱ्यांची पिके देखील जळू लागलेली आहेत. त्यामुळे मौजे कलमाडी गावासाठी नवीन ट्रान्सफरची गरज निर्माण झालेली असून याबाबत नळडाणा येथील उपकार्यकारी अभियंता यांना अनेक वेळा ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. मात्र याची दखल न घेतल्याने शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान होत आहे. त्यामुळे मौजे कलमाडी येथील नवीन ट्रान्सफरची व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केलेली असून त्या संदर्भात आज रोजी नवनिर्वाचित खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यासह धुळे जिल्हा अधिकारींना ग्रामस्थांच्या वतीने निवेदन देण्यात आले. दरम्यान निवेदन देण्यासाठी कलमाडी येथील उपसरपंच यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कलमाडी ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आणि धुळे जिल्ह्याच्या लोकसभेच्या नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामभाऊ सनेर यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी महोदय यांची भेट घेऊन आमच्या गावाचे व पंचक्रोशी अनेक प्रश्न जिल्हाधिकाऱ्यांनी मांडले आहेत. त्यात प्रामुख्याने दुष्काळाचे जे निधी मंजूर झालेला आहे, अनेक शेतकरी आहेत त्यांच्या खात्यावर आजपर्यंत दुष्काळाचे पैसे पडत नाही आणि ज्यावेळेस तालुक्याला शेतकरी हा स्वतः जातो, साईट बंद आहे, ऑनलाईनचे प्रॉब्लेम आहेत असं सांगून त्याला परत पाठवलं जातं. अनेक दिवसापासून दुष्काळाचे पैसे येऊन देखील शेतकऱ्यांच्या खात्यात येत नाही. ते पैसे लवकर, ते अनुदान लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हावं हा एक पहिला एक प्रश्न होता. दुसरा प्रश्न असा होता, आमच्या गावात काही शेतकऱ्यांच्या शेतीजवळ ट्रान्सफॉर्मर आहेत, परंतु त्याच्यावर शंभर जर ट्रान्सफॉर्मर असेल तर एकशे दहा एकशे वीसचा लोड आहे, म्हणून ते ट्रान्सफॉर्मर वेळोवेळी नादुरुस्त होतात. त्याच्यामुळे शेतकऱ्यांची पिके वेळोवेळी पाणी दिलं जात नाही म्हणून करपू लागतात. म्हणून नवीन ट्रान्सफॉर्मरची मागणी आज कलेक्टर महोदयांकडे आम्ही केलेली आहे. तसेच कार्यकारी अभियंता जोशी साहेब, वैरागडे साहेब यांच्याकडे येऊन समक्ष येऊन देखील ते प्रश्न आम्ही मांडलेले आहेत. आम्हाला कलेक्टर साहेबांनी देखील आश्वासन दिलेलं आहे. नवीन खासदार महोदया शोभाताई यांनी देखील प्रामुख्याने आमचे प्रश्न घेऊन तात्काळ कलेक्टर साहेबांना ते नवीन ट्रान्सफॉर्मर मंजूर करून देण्यास सांगितलेलं आहे. त्यासाठीच आज आम्ही सगळे ग्रामस्थ, सरपंच, उपसरपंच आज कलेक्टरांना भेटून, वैरागडे साहेबांना भेटून आणि कार्यकारी अभियंता जोशी साहेबांना भेटून आमचे निवेदन, अर्ज, मागण्या दिलेल्या आहेत आणि लवकरच त्या मागण्या पूर्ण केल्या जातील असे आश्वासन देखील आम्हाला दिले गेलेलं आहे.
याचबरोबर स्वाभिमानी न्यूज चॅनलचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.